नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. दोन्ही घरांमध्ये लगीनघाई सुरू झाली. मंडळींच्या उत्साहाला उधाण आलं. नर्मदाताईंच्या लग्नानंतर घरात मंगलकार्यच झालं नव्हतं. किंबहुना अण्णा आजींचा मृत्यू, नर्मदाताईचा अकाली मृत्यू, घैसासांकडे झालेल्या दुर्घटना, दुःखद प्रसंगच आठवले घराण्यावर कालावधीत ओढवले होते. पुष्कळ दिवसांनी हा मंगलप्रसंग आला. त्यामुळे घरात राहणारा प्रत्येकजण उत्साहानं सहभागी झाला होता. तोच उत्साह गाठीशी बांधून सिधे आठवले यांच्याकडची वऱ्हाडी यथावकाश रोह्याला येऊन दाखल झाली. 3 मार्च 1944 रोजी रोह्याच्या दत्त मंदिरात शास्त्री आणि निर्मलाताई यांचा विवाह यथासांग पार पडला. वधूवरांकडची पाहुणे मंडळी लग्नाला आल्यानंतर आपापल्या गावी परतली. शास्त्रींकडची मंडळी मात्र 2-3 दिवस रोह्याला थांबली. 2 दिवस नवदाम्पत्यांनी तिथे मजेत घालवले. दोघांचं देवाला जाणं झालं. 2 दिवसात खापर पणजोबांची समाधी, काही स्थळं शास्त्रींनी निर्मलाताईंना दाखवली. निसर्गानं नटलेलं रोहेगाव, गावाभोवतीच्या डोंगररांगा, बाजारपेठ, कुंडलिका नदी हे स्थळ पाहताना निर्मलाताईंचं मन मोहून गेलं. नदीवर गेल्यानंतर पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, ह्या कुंडलिका नदीला आम्ही मित्रमंडळी गंगा म्हणतो बरं का. ह्या विद्यार्थ्यांचं गंगेवर फार प्रेम. रोज पहाटे आम्ही गंगा स्नान कधी चुकवलं नाही बघ. निर्मलाताईंनी हलकेच विचारलं, रोज पोहणं व्हायचं का? हो, 12ही महिने मी पोहायचो. अगदी पावसाळ्यात नदीला पूर आला असताना सुद्धा. तो दगडी पूल दिसतो ना, त्यावरून सरळ मी पुराच्या पाण्यात उडी ठोकायचा. बाकीची मित्रमंडळी असलं साहस करायची नाहीत. निर्मलाताई हळूच म्हणाल्या, म्हणजे ती योग्यच करायची. संकटात स्वतःहून कशाला उडी मारायची? छे ग, संकटं कसली? उलट नदीचं रौद्ररूप पाहून माझ्या अंगात स्फुरण यायचं. मला आव्हान वाटायचं आणि कोणतंही आव्हान स्वीकारायचा माझा स्वभाव आहे. अशी आव्हानं स्वीकारून मार्ग काढण्यात खरा पुरुषार्थ वाटतो. क्षणभर थांबून ते मिश्किलपणे म्हणाले, तुला एक गोष्ट सांगू? तसा मी अगदी जंगली माणूस आहे. जंगली? हो, या डोंगरवनात राहिलेला, वाढलेला. माझा आवाज बघ कसा धारदार आणि तीक्ष्ण आहे. इश्श, काहीतरीच काय बोलणं. अगं तुला लाजायला काय झालं? खरं तेच सांगतोय. आमचे तात्या म्हणजे तुझे मामंजी म्हणतात, माझ्या मुलाचा आवाज अतिशय धारदार आहे. अगदी मामा लोकांवर गेलाय. निर्मलाताई खुदकन हसल्या. तू लग्नात ऐकलेस की आमच्या मामा लोकांचे आवाज? आवाजाचं सोडा, मी काय म्हणत होतो, मी अगदी जंगली माणूस आहे. परमेश्वरानं माझ्यामध्ये काही गूढ मिश्रण केलं आहे. गूढ? हो, हेच बघ ना, मी संस्कृत विद्याविभूषित शास्त्री, पण मी इंग्रजीसुद्धा उत्तम बोलतो, बौद्धिक कार्य करतो, जोडीला बलोपासना करतो. कुणा शास्त्री पंडिताला नसेल इतकी भटकण्याची फिरण्याची हौस आहे.
निसर्गाशी हितगुज करायला खूप आवडतं, तितकीच मला माणसांची पण आवड आहे. निर्मलाताईंनी हसून विचारलं, मग यात गूढ मिश्रण कुठे आहे? सगळे चांगले गुण दिलेत देवानं. खरं सांगू का, तुम्ही मघाशी जेव्हा जंगली म्हणालात तेव्हा निसर्गाचा निर्मळपणा जंगलीपणातच अधिक सापडतो. तसं म्हण, पण एक गोष्ट सांगू का? सामान्यतः शास्त्री पंडितांना सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही. बुद्धिवादी लोकांबद्दल आणि त्यांच्याबरोबर शब्दच्छल करण्यात रमतात. बुद्धीचा व ज्ञानाचा उपयोग समाजोन्नतीसाठी करण्याचा त्यांचा मुळीच प्रयत्न नसतो. मी कुणावर टीका करीत नाही, पण तो माझा स्वभाव नाही. खरोखरच ज्ञानाचा उपयोग समाजासाठी केला तर उन्नती झपाट्यानं होईल. प्राचीन तत्त्वज्ञान दैदिप्यमान आहे. समाजाच्या भौतिक आणि आत्मिक उत्कर्षासाठी ते सांगितलं गेलं आहे. देवळात किंवा मठात निरूपण लावण्यासाठी लिहिलेलं नाही. आज दुर्दैवानं फक्त तेच चित्र दिसतं. मनाशी म्हणत होते एकीकडे, हे चित्र मला बदलायचं आहे. बोलता बोलता पांडुरंगशास्त्री गंभीर झाले. एक सुस्कारा सोडून सभोवताली दृष्टी फिरवली. कुंडलिका नदी संथपणे वाहत होती. वाटेतल्या मोठ्या खडकांच्या बाजूनं जाताना थोडासा खळखळाट होत होता. तिन्ही सांज होत आली होती. पश्चिमेकडे दूर गेलेलं नदीचं पात्र धुसर दिसत होतं. पक्षीगण परतीच्या वाटेला होता. पश्चिम क्षितिजावर काळ्या रंगाच्या नक्षीदार कमानी रेखाटल्या होत्या त्यांनी. मघाच्या विषयाचा धागा पकडून पांडुरंगशास्त्री म्हणाले, तुला मी यापूर्वी कल्पना दिली होती. मी केवळ विद्वान पंडित बनून राहणार नाही किंवा शास्त्री बुवा म्हणून कायम देवळातून वार लावून कथा सांगणार नाही. या उलट या पलीकडे असं काहीतरी कार्य करायचं आहे, ते मी करणार आहे. मला धर्माची शुद्धी करायची आहे. इथला धर्म बिघडला आहे, तो सुधारायला हवा. धर्मामध्ये मोठी शक्ती आहे. धर्माची पाळंमुळं खोलवर रुतलेली असतात. लोकांच्या तामसी कारवायांना आवर घालायला ही शक्ती फक्त आपल्या धर्मात असते. अशा धर्माचं शुद्ध स्वरूप मला समाजासमोर ठेवायचं आहे. दुष्ट चालीरीती, भ्रष्ट कर्मकांड, जातीभेद या गोष्टींचा धर्माला गंज चढला आहे. तो गंज काढण्याचं कार्य करायचं आहे. त्यातून भगवंतावर निष्ठा ठेवून मानव धर्म पाळणारा माणूस मला घडवायचा आहे. हे कार्य सोपं नाहीच. आज शेजारचा माणूस देखील आपल्याला ओळखत नाही. अशा परिस्थितीत आपल्याला कार्य करायचं आहे. या कार्यात मला तुझं सहाय्य हवं आहे. क्षणाचाही विलंब न लावता निर्मलाताई म्हणाल्या, माझ्या अंगावरची सोन्याची शेवटची गुंज असेपर्यंत मी तुम्हाला साथ देईन. कृतकृत्य नजरेने पांडुरंग शास्त्रींनी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांना हवं असलेलं सारं काही निर्मलाताईंच्या रूपानं गवसलं होतं. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं निर्मलाताईंनी त्यांना अभिवचन दिलं. मोठ्या समाधानानं त्यांनी निर्मलाताईंकडे पाहिलं. मावळतीला निघालेल्या सूर्याचा प्रकाश त्यांच्या मुद्रेवर पसरला होता. पवित्र संधी प्रकाशात उजळून निघालेली त्यांची मुद्रा पांडुरंग शास्त्रींना देवघरातल्या नंदादीपासारखी भासली. सूर्यबिंब तेव्हा पश्चिम क्षितिजाला टेकलं होतं.
तिन्ही सांज टळून घ्यायच्या आधी घरी गेलं पाहिजे असा विचार करून शास्त्री एकदम उठले. पाठोपाठ निर्मलाताई उठल्या. दोघेही दगडी पुलावर आले. पुढच्या गावाच्या दिशेनं निघाले. तेवढ्यात एक सर्व्हिस बस बाहेरगावून आली. दोघंही लगबगीनं बाजूला झाले. बसला वाट करून दिली. मुंबईहून आलेली दिसते. रोज सकाळ संध्याकाळ बस येते. इतर वेळेस आपल्या गावाचा तसा जगाशी काही संबंध नसतो. बस धुरळा उडवीत पुढे गेली. दोघेही पुन्हा रस्त्यावरून चालायला लागले. वाटेत नदीवर फिरायला गेलेली मंडळी दिसत होती. नवदाम्पत्याकडे मंडळी कौतुकानं पाहत होती. काही वेळातच बाजारपेठ ओलांडून दोघंही घरच्या वाटेला आले. तिन्ही सांज टळून गेली होती. जरा उशीरच झाला असं म्हणून पांडुरंग शास्त्रींनी आजूबाजूला पाहिलं. घराघरातून दिवे लागले होते. लालजी शेठांचं दुकानही कंदिलाच्या उजेडात उजळून निघालं होतं. लालजी शेठांच्या किराणा मालाकडे पाहून पांडुरंग शास्त्रींना जुन्या प्रसंगाची आठवण आली. खोटा रुपया त्यांनी कसा दिला, जोशीनं खऱ्याबरोबर कसा चालवला, सारी हकीकत निर्मलाताईंना कथन केली. म्हणाले, आपलं हे देवकार्य असणार म्हणून आपण कुणाचाही प्रभाव घ्यायचा नाही, खोट्याचा आधार घ्यायचा नाही. माझ्या आजोबांनी, अण्णांनी तात्यांना एक सूत्र सांगितलं होतं, मलाही सांगितलं होतं. उधार घ्यायचं नाही, उसणं मागायचं नाही, कर्ज काढायचं नाही आणि जामीन राहायचं नाही, अन्यथा तेजस्वी राहता येत नाही. आपल्याला तेजस्वी आणि निस्पृह राहून कार्य करायचं आहे. कार्याला कुणाचाही आधार घ्यायचा नाही, मग तो भगवंताचाच काय तो तेवढा आधार घ्यायचा. त्याच्याच प्रभावानं कार्यसिद्धी करायची. गीतेत भगवंताने म्हटलं आहे, अनन्याश्चिंतयंतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंतावर नितांत श्रद्धा ठेवून जो त्यांचं कार्य करतो त्याचा सर्व योगक्षेम स्वतः भगवंत चालवतो. गीता खोटं सांगत नाही. तरी पण मला या श्लोकाचा पडताळा पाहायचा आहे. आपलं कार्य खरं असेल तर परमेश्वर आपला योगक्षेम खचितच पाहिल. तू आपल्या संसारात कधी योगक्षेमाची चिंता वाहू नकोस. वेळ प्रसंगी भगवंतावर सारं सोपवून निश्चिंत राहा, तो निभावून नेईल. एव्हाना दोघे देवीच्या देवळापाशी येऊन पोचले. दोघांनी सहजगत्या देवीला नमस्कार केला. देवीच्या साक्षीनं निर्मलताई म्हणाल्या, आपल्या संसाराची मी केव्हाही चिंता करणार नाही. जे हातात पडेल त्यातच भागवीन. तुमचं कार्य ते माझं कार्य असं समजून मी वागेन. त्यांचं बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. निर्मलाताई पुढे म्हणाल्या, सर्वसामान्य गृहिणीसारखा संसार करून मला चालणार नाही. यांचं कार्य निश्चितच विश्वावेगळं आहे. ते कार्य आर्थिक प्राप्तीसाठी मुळीच नाही, किंबहुना पदरचेच पैसे खर्च करावून ते कार्य करावं लागणार आहे. अशा परिस्थितीत हाती जेवढं द्रव्य पडेल तेवढ्यातच संसार केला पाहिजे.
संसार सांभाळून पतीच्या कार्यात साथ दिली पाहिजे. आजपासून माझं स्वतःचं वेगळं अस्तित्व उरलेलंच नाही. यांच्याशी एकरूप होऊन मी त्यांच्या कार्यात सहभागी होईन. आता माझ्या जीवनाचं, संसाराचं एवढंच सूत्र आहे. कार्यसिद्धी हेच माझ्या संसाराचं फलित आहे. शेकडो लोकांच्या संसारात जेव्हा आपल्या कार्यानं राम निर्माण होईल तेव्हाच माझा संसार सुखाचा झाला असं मी समजेन. पांडुरंग शास्त्रीही त्याच वेळी मनात म्हणत होते, सुदैवानं मला अशी पत्नी लाभली. आधुनिकतेचं वारं लागलेली कुणी सामान्य स्त्री मिळाली असती तर तीच माझ्या कार्याच्या आड आली असती. ही काही सर्वसामान्य स्त्री खासच नव्हे. भगवंताच्या इच्छेनंच सारं काही घडून येत आहे. आपापल्या विचारांची गाठोडी बरोबर घेऊन दोघेही दुसऱ्याच क्षणी घरी येऊन पोचले. दुपारचे 12:30 वाजून गेले. शास्त्री घरी आले नव्हते. रविवारचं सकाळचं प्रवचन झालं की 12-12:30पर्यंत घरी परतायचे. आज उशीर झाला होता. निर्मलाताई त्यांची वाट पाहत होत्या. सकाळची कामं एव्हाना आवरली होती. स्वयंपाक तयार होता. तात्यांना आईंना वाढून झालं होतं. तात्यांच्या पायाला काही दिवसापासून जखम झाली होती. मधुमेहामुळे चांगली चिघळली होती. उपचार चालू होते पण गुण येत नव्हता. पायाला सतत ठणका होता. निर्मलाताई जातीनं लक्ष पुरवीत होत्या. आई तात्यांना सांभाळून निर्मलाताई घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचं सुद्धा आदरातिथ्य करत होत्या. घरात सतत राबता असे. शेंडे बापट पांडुरंगशास्त्रींबरोबर रोह्याला पाठशाळेत शिकलेले विद्यार्थी देखील आठवल्यांच्याच घरी मुक्कामाला होते. जो आपल्या घराचा उंबरठा ओलांडून आत आला तो आपला. ही तात्यांची शिकवण असल्याने या सहाध्यायींना घरातून आपलंच मानून पांडुरंगशास्त्रींनी आपल्या घरी ठेवून घेतलं. शेंडे आता भगवद्गीता पाठशाळेतच दुपारी बालसंस्कार केंद्र घेऊ लागले होते. सहाध्यायींबरोबर नातेवाईक पाहुणे मंडळी यांची आठवल्यांच्या घरी नेहमी ये जा असे. खालच्या मजल्यावरच्या विहिरीतून पाणी उपसावं लागे. मधल्या वेळेतलं खाणंपिणं, तात्यांचं सोवळं या गोष्टींमध्ये सुद्धा निर्मलाताई जातीनं लक्ष पुरवायच्या. संध्याकाळी मोठ्या हौसेनं धिरडं केलं. प्रत्येकाला एक एक तुकडा देऊन सारखं वाटून द्यायच्या. वाटून खाण्याचीही तात्यांची पद्धत पार्वतीबाईंप्रमाणेच त्यांनीही विना तक्रार आपुलकीनं पुढे चालली. धाकटे दीर प्रभाकर पंत हेही तिथेच होते. त्यांच्या आवडीनिवडी सांभाळायच्या. या साऱ्या गोष्टी निर्मलाताई जराही कुरकुर न करता आनंदानं करायच्या. मोठ्या प्रेमानं आपला संसार धर्म पाळीत होत्या. त्यांचं वय काही फार नव्हतं, अवघा 18 वर्षाचं. लहान वयात मोठी जबाबदारी पडली होती. ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडित होत्या. अंगी समजूतदारपणा वाखाणण्याजोगा होता. जराही विश्रांती उसंत मिळत नव्हती. पांडुरंग शास्त्रींची वाट पाहत बसायच्या. पाठशाळेतून 12:30 सुमाराला ते यायचे. त्या दिवशीही अजून आले नव्हते. त्यांची वाट पाहत बाहेरच्या खोलीत त्या बसल्या होत्या. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.